नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आजच्या आपण या व्हिडिओतनं दोन महत्त्वाचे शासन निर्णय जाणून घेणार आहोत. एक आहे तुषार आणि ठिबक सिंचनाच्या संदर्भातला आणि दुसरा आहे राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या संदर्भातला. या दोन्हीही शासन निर्णयातनं कोणत्या निधीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, मान्यता देण्यात आलेली आहे, तेच आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्य सरकार राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक योजनेतील सर्वसाधारण प्रवर्गाचा एकशे बावन्न कोटी चौदा लाख रुपयांचा निधी कृषी आयुक्तांकडे वितरणासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस मधील ठिबक आणि तुषार सिंचनाचा निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने या संदर्भातील शासन निर्णय शुक्रवारी म्हणजेच एकवीस मार्च रोजी प्रसिद्ध केला आहे. प्रति थेंब अधिक पीक या योजनेतून सूक्ष्म सिंचन घटकातून शेतकऱ्यांना ठिबक आणि तुषार सिंचनसाठी लाभ दिला जातो. त्यासाठी केंद्र सरकार साठ टक्के आणि राज्य सरकार चाळीस टक्के निधीचा हिस्सा उचलतं. त्यानुसार सोळा मे दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सूक्ष्म सिंचन घटकासाठी सहाशे सदुसष्ट कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. या योजनेसाठी केंद्र सरकारचा चारशे सात कोटी रुपयांचा हिस्सा होता, तर राज्य सरकारचा दोनशे एकाहत्तर कोटी तेहतीस लाख रुपयांचा हिस्सा. यामधील एकशे बावन्न कोटी चौदा लाख रुपयांचा निधी सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सूक्ष्म सिंचन अनुदान मागील वर्षभरापासून प्रलंबित आहे, परंतु शेतकऱ्यांनी सिंचन संच काही ठिकाणी खरेदी करूनही लाभ वेळेवर मिळत नसल्यानं कोंडी शेतकऱ्यांची झालेली आहे. तसंच मागील दोन वर्षाचं अनुदान विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्राप्त झालं नसल्याचंही शेतकरी सांगतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन आणि मोर्चा सुद्धा वेळोवेळी काढून सरकारचा या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. केंद्र सरकार विविध योजनांचा निधी राज्य सरकारला वेळेवर देत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं सिंचन अनुदान प्रलंबित असल्याची कबुली सुद्धा अलीकडेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली होती. त्यावरून शेतकऱ्यांमध्ये नाराजी सुद्धा उमटली होती. त्यानंतर राज्य सरकारनं आता योजनेतील निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. कृषी आयुक्तांकडून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती याचा लाभ हा डीबीटीच्या मार्फत जमा करण्यात येणार आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. दुसरं जे काही अपडेट आहे, दुसरा शासन निर्णय काय आहे तर तेही समजून घेऊया. राज्य सरकारनं राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या अंतर्गत मंजूर प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी निधी वितरणाला मान्यता दिली आहे. ही मान्यता कधी दिली आहे तर एकवीस मार्च रोजीच या संदर्भातला सुद्धा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारने सर्वसाधारण प्रवर्गासह अनुसूचित जाती प्रवर्गासह अनुसूचित जमातीतील प्रवर्गासह पात्र शेतकऱ्यांसाठी एकशे वीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी शुक्रवारी म्हणजे एकवीस मार्च रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नवीन प्रकल्पांसाठी दोनशे त्र्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांच्या वार्षिक कृती आराखड्याला मंजुरी देण्यात आली होती. त्यापैकी यामध्ये प्रकल्प अहवालानुसार केंद्र सरकारने चौऱ्याहत्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली. त्याच समरूप राज्य सरकारनं अठ्ठेचाळीस कोटी तेरा लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली. शासन निर्णयानुसार यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी अठ्ठ्याण्णव कोटी एकवीस लाख रुपये, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी चौदा कोटी एकाहत्तर लाख रुपये आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी सात कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. या योजनेच्या अंतर्गत मृदा आरोग्य पत्रिका, सूक्ष्म सिंचन, पीक वैविध्य, कृषी स्टार्टअप निधी, प्रतिथेंब अधिक पीक, पीक विविधीकरण आणि सेंद्रिय शेती यासारख्या योजना राबवल्या जातात. त्यातून विविध घटकांसाठी शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. तर हे दोन शासन निर्णय राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जो काही प्रलंबित त्यांचा निधी होता तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची कमेंट व्यक्त करा. दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.